हा. माणसं जर एकत्र आली नाही तर धर्म टिकत नाही. हा, हे प्रेम बीम ह्या सगळ्या गोष्टी पुस्तकातल्या आहेत. काही पोरं म्हणतात तिच्या प्रेयशीचं माझ्यावर प्रेम आहे. बिंडोक आहे तू, बिंडोक. पेट्रोलला पैसे नाही तर घड्याळ गहाण टाकलं आणि प्रेयशीला घेऊन हायवेला बसलं. पागल. आणि प्रेयशीत गप्पा हाणायची दोघं जण. ती प्रेयशी त्याला म्हणायची, तू माझ्या डोळ्यात पाय, तू माझं हृदय फाडून पाय. तो म्हणला मी पॉझिटिव्ह आहे. तिने हायवेला सोडून दिला. का ए, प्रेम करणारे नीट आहे का? ए, हे हृदय इतकं हलकट नाही का त्याच्यावर कोणी प्रेम करावं?
वाह, क्या बात है.
हा. हे हृदय इतकं हलकट नाही का त्याच्यावर कोणी प्रेम करावं?